jaysevalal मार गोरकटमाळो। कशेक छो? मळन भळन रो, एकत्र रो, सेवा भाया केगो। देखो, आपणे समाजेम खूप काही प्रॉब्लेम छ आणि ओमाईती तमार आरक्षण विदो, तमार एज्युकेशन विदो, आरक्षणेती एज्युकेशन प्रभाव वच, एज्युकेशनेती, शिक्षणेती जे छ नी आपेर आंगेर जे काम धंदा छ ओपर प्रभाव वच, विचारश्रेणी प्रभाव वच, सब वाते प्रभाव वच। आपेरे माई शिक्षणेर प्रभाव खूप कमी छ, और नंतर गरिबी छ, और नंतर अशी म्हणजे समजदारीपणा होती कमी छ। आणि वोच समजदारीपणा, गरिबी आणि हालातेर जे फायदो छ, वो तिसरो व्यक्ती लेरोच। तिसरो व्यक्ती कोनी, तिसरो धर्म लेरोच। एमाई देखो, दी दन पहिली मन एक मेसेज आयो तो एक भायार इंस्टा पर, आणि ऊ जे देखमेलो ये, ऊ जे अनुभव करमेलो छ, ऊ जकोण ओमाई लखो तो की आपणे समाजेमा जे गरीब लोक छ, ओर सामू कोई ध्यान देनी, वंदेर एज्युकेशनेर, वंदेर जे परिस्थिती छ, ओपर ध्यान देनी। आणि ये परिस्थिती कारण काही लोक जकोण वंदेन मॅनिप्युलेट कररेच, वंदेर माइंड डायव्हर्ट कररेच, वंदेर मन बदलारेच आणि दुसरे धर्मेमाई लेजारेच। वो धर्मेवाळा काई करच, वो धर्मेवाळा स्टडी करच, ॲनालिसिस करच की कत एज्युकेशनेर प्रमाण कमी छ, कत लोकूर गरिबी जास्त छ, केन मदतेर गरज छ, वसे लोकून वो थोडा थोडा मदत करच आणि पच ओन डायव्हर्ट करेर काम करच। जे की आपे लोक वसे लोकून जास्तीत जास्त वधारी पिसा देनताणी वंदे कंती व्याजेती आणि शेकडाती पिसा लेनताणी बिचारून बर्बाद करनाकच। परिस्थिती उड्यांग वो घुटना टेकनाकच, गोडो टेकनाकच आणि वसे काम करे सारू वो बी मजबूर वे जावच। असो करता करता आपणे समाजेमाईर असे काही भाग छ की तुटतो जारोच, दुसरे समाजेम कोनी, दुसरे धर्मेमच जारोच। वो लोकून बरोबर ट्रेनिंग मळमेली छ वो वातेर, वो एक मनक्यान ले जावच, वो मनक्यान ट्रेन करच, तिसरे मनक्यान फोडन झल्ले जावच। ये पॉलिटिशियन आणि ये येर विचारेर ऊपर ई वो जाणताणी लेवलेप काम करच। आणि ई वात आपणेन समजेनी। वो भियान समजी करताणी वो भिया मेसेज किदो आणि ये पर आपण बोलेर प्रयत्न कररेचा। आणि अशी घटना घडरीच। परभणीम बी लार 6 महिना पहिले ही घटना घडी ती। एक हॉलेमाई आपे लोकून डायव्हर्ट करेर काम कररे ते आणि वत वंदेर गोरमाटीर भाषान गाना वंदेर चालू र, गोरमाटीर भजन वंदेर नामेती गारे ते। फेविक्विक नाही दादा।
तो घण कठीण वात छ, जतलगस आपणे समाजेमाई गरिबी कमी वेनी, शिक्षणेर प्रमाण जास्त वाढेनी, सोशल अवेअरनेस जास्त वाढेनी, आणि जे खाई माई जारेच ओन हात पकडन आपण ऊपर न लाय, तो परिस्थिती हानूच बिकट वेवाळ छ आणि एक दन ई समाज तुट जायवाळ छ। समाजेमाई नाळी नाळी प्रकारे जे समस्या चालू छ, वो समस्यार जड छ एज्युकेशन आणि पिसार कमी, गरिबी, बेरोजगारी आणि लोकूर देखेर, कोरेऊर देखेर दृष्टिकोन, वो अनुसार आपण काम धंदा, ये सब वात छ। जतलगस आपण मळन भळन रानी, जे प्रवर्ग आंग जामेले छ, बढमेले छ, वो आपण हा लारेर लोकून जर आंग न लेगो तो पच ऊ परिस्थिती हानूच रेवाळ छ। लोक शिकलिदे, कमालिदे आणि संघटना तयार करनाके, संघटना जेर जेर संघटना, आजकाल संघटना आपण देखाचा जेर जेर पुरता काम करीच, ओंदेन समाजेती काही लेणो देणो छेनी, केती काही लेणो देणो। ओंदेन मान सम्मान चावच, ओंदे उड्यांग नाचे कुदेन बाई माणस आणि डपडा वजान मनक्या चावच, बस ओंदेर आदर सम्मान, मान सम्मान, ओमज वो खुश छ, ओंदेन काही छेनी, ओंदेन मान सम्मान चावच, ओंदे मो बरोबर आपेर बजेट बसारेच। जतलगस हरेक व्यक्तीन स्वतःर समाजेबद्दल तळमळ वेवाळ छेनी। आणि अशी जे घटना छ ई तांडेर टाइम कंती सुरुवात होच तो तांडेर नायकेन मजबूत वेवण लागे।
स्क्वायर वाला लिया था ना बैंड?
तांडेर नायक पुढाकार न लिदो तो काही खरो छेनी। देखो, पेनार नायक जे रनी ओन हरेक लोकूर परिस्थिती, घरेमाई काही चालू छ, काही न चालू छ, सब वात मालम रेते, वो हिसाबेती लोक र। आजेर आग लगाऊ लोक नायक वेगे छ करताणी अतरा भलो प्रॉब्लेम वेरो छ। ओंदेन परिस्थिती मालम वेगी तो वो मनक्यार वो परिस्थितीर फायदो वटायेर प्रयत्न करच। आंगाडीर वसे लोक कोनी र, नायक नायकण आणि डायसाणे लोक वसे लोकून जो कोण मदत करन, वसे लोकून समजान, वसे लोकून जो कोण काम धंदान बरोबर लगा देते, ओंदेर आचो भलार वात देखते ते। अब ऊ वात आपण देखानी, आपण ओंदेर आचो भलार माई भला कु काई वो ऊज वात देखाचा करताणी परिस्थिती आरी छ। जतलगस आपलेर मानसिकता नायकेर बदलेनी, नायकणेर बदलेनी, ओतलगस आपले समाजेमाई काही ठीकठाक चालेवाळ छेनी। ई आज दकाय मावगो छ। फक्त नायकेन मान सम्माने पुरताच रकाड मेले छ, वो बोटी काटन भागा पाडे पुरताच रकाड मेले छ आजी। अन वो तीज त्योहारेम ओंदेन फक्त टीको लगायन मान सम्मान देनच रकाड मेले छ, एर ऊपर ओंदेन काही छेनी, काही लेणो देणो छेनी। समाजेम काही चालू छ, काही न चालू छ, ई जबाबदारी छ नायकेर। हरेक तांडेम नायक रच, बाकी आपण मालम, आपण देख मेले छा नानक्यापणेती। तो जरा विचार करो, मेन स्ट्रीमेम कुकाई आव, एज्युकेशनेम कुकाई आव, वो हिसाबेती आपणे समाजेमाई वो हिसाबेती वर्गणी वेन चावच, वो हिसाबेती खर्च वेन चाव। जे फालतू आपण खर्च कराचा, दसरा, दिवाळी जे बी छ, होळी, फालतू खर्च करेपेक्षा वतराच पिसा जर आपण जमा किदे, साधापणाती आपलेर कार्यक्रम आपण मनाय, तो वो पिसा आपण असे लोकून, असे विद्यार्थीन आपण मदत करेन मळच, मदत करिया तो वो दर्शक आंगा आये आणि आपले समाजेमज रिये आणि समाज धर्म कोनी बदलाय। आता तो वंदेन ट्रेनिंग मळ मेलीच, वो बरोबर वशेच लोकून टार्गेट करच, जे लोकून मदतेर गरज छ आणि परिस्थिती उड्यांग वो लोक हार जावच आणि वो चले जावच। एमाई आपण समाजच जबाबदार छ, दुसरेन दोष देन मतलब छेनी भिया। वात समजियो तो वापस कमेंट्स करेस। बाकी सकेती र अन तार काम धंदा ध्यान द आणि होता होईपर्यंत सबवेन मळन भळन ये वातेर तोडगा काढो, एक व्यवसाय पर्याय छेनी। बाकी तम सब समजदार छो। jaysevalal, सेन साई।